शिवसेनेचे जिल्हा समन्वयक, त्याचबरोबर राजर्षी शाहू परिवाराचे सामाजिक कार्य करणारे, खऱ्या अर्थानं आज ज्यांचा वाढदिवस आहे असे आजचे शिवसेनेचे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आदरणीय जालिंदर भाऊ बुधवत, शिवसेनेचे जिल्हा संघटक आदरणीय डी एस लहाने सर, त्याचबरोबर शिवसेनेचे तालुका प्रमुख विजय शिवसाई परिवाराच्या वतीनं सुद्धा या ठिकाणी दादांचा सत्कार या ठिकाणी मी या ठिकाणी विनंती करतो डी एस लहाने सर यांना की या ठिकाणी.
विधानसभा मतदारसंघाच्या नेत्या आदरणीय जयश्रीताई, खरं म्हणजे सगळ्यांच्या चेहऱ्यावरती वेगळा आनंद आणि वेगळा उत्साह आपल्याला निश्चितपणे आहे. दादांना आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा द्यायच्या आहेत आणि त्या शुभेच्छा देत असताना त्यांच्या कार्याचा गौरव त्यांच्या किती वर्ष पूर्ण झाले? आज चव्वेचाळीस पूर्ण होते, पंचेचाळीसाव्या वर्षामध्ये पदार्पण करताय. मी खरं म्हणजे माझ्या लहाने कुटुंबियाच्या वतीनं आणि शिवसाई लोकांचं रक्तदान त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी होतं आणि एक एक चांगलं काम, एक पुण्याचं काम त्यांच्या हातून निश्चितपणे होतं. हे असंच चांगलं काम त्यांच्या हातून पुढे होत राहो. अनेक तरुणांना, अनेक लोकांना इच्छा आहे, राजकीय इच्छा असतील, सामाजिक इच्छा असतील, त्या सगळ्या इच्छा पूर्ण व्हाव्या अशा प्रकारच्या मी शुभेच्छा या ठिकाणी देतो आणि थांबतो.
वाढदिवस आहे. या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांना अभिष्टचिंतन करण्यासाठी, शुभेच्छा देण्यासाठी आपण सगळेजण या ठिकाणी एकत्र जमलो आहे. मंचावरील सर्वच मान्यवरांचं आज शेळके परिवाराच्या वतीने या ठिकाणी मनापासून हार्दिक स्वागत करते. संदीपदादा शेळके यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते. खरं म्हणजे एक परिवारातील सदस्य म्हणून अनेक गोष्टी आहेत की ज्या त्यांच्याबद्दलच्या त्यांच्या सहवासातल्या या वारंवार जाणवल्यात. एक दिलखुलास व्यक्तिमत्व, कायम केवळ धीर म्हणूनच नाही तर माझा भाऊ म्हणून, मित्र म्हणून मागच्या अनेक वर्षांपासूनचा त्यांचा माझा जे काही ऋणानुबंध आहेत, जे काही आमचे नातेसंबंध आहेत, ते केवळ धीर म्हणून नाही तर माझे भाऊ म्हणून, कारण तसे ते आते भाऊ आहेत. त्यामुळे एक वेगळं व्यक्तिमत्व आहे, अतिशय जिद्दी, आणि असं वाटतं की ती जी काही वृत्ती आहे, ती काही एक जिद्दीपणा आहे, तो मला असं वाटतं की आपण सगळ्यांनीच हा कधी ना कधीतरी त्या सगळ्याचा अनुभव घेतलेला आहे. ही जिद्द मनामध्ये कायम ठेवून त्यांनी जे काही स्वप्न पाहिली असतील, सामाजिक जीवनातील असतील, राजकीय जीवनातील असतील, ती सगळी स्वप्न ही भविष्यामध्ये निश्चितच पूर्ण होतील असा मला ठाम विश्वास आहे. कारण एकदा मनात ठरवलं की हे करायचं आहे तर ते करण्यासाठी वाटेल ते परिश्रम करण्याची तयारी त्यांची आहे आणि त्याचा अनुभव, त्याची प्रचिती एक कुटुंबीय म्हणून आम्ही दरवेळी घेत आलेलो आहोत. राजर्षी शाहू ग्रामीण सहकारी पतसंस्थेच्या माध्यमातून माझे सासरे भाऊसाहेब शेळके यांनी जी काही या वटवृक्षाची निर्मिती केली, त्याला भविष्यामध्ये एक कॉर्पोरेट लुक देण्याचं काम, त्याला एक प्रोफेशनल लुक देण्याचं काम हे भविष्यामध्ये राजर्षी शाहू मल्टीस्टेटच्या माध्यमातून संदीपदादांनी केलं. आणि वेगवेगळे अनेक उपक्रम, नाविन्यपूर्ण उपक्रम हे या संस्थेच्या माध्यमातून चालवत एक सामाजिक जाणीव आणि भानसुद्धा जपण्याचं काम हे वेगवेगळ्या माध्यमातून त्यांनी केलं. आपण सगळे संस्थेचे कर्मचारी, पदाधिकारी, अनेक लोक या सगळ्या सामाजिक कामात सहभागी असणारी अनेक मंडळी माझ्यासमोर आपण बसलेले आहात आणि या सगळ्या वेगवेगळ्या प्रवासाचे आपण सगळेच जण साक्षीदार आहात. मग ज्यावेळी कोल्हापूरला मोठा महापूर आला त्यावेळी केलेली मदत असेल किंवा रक्तदानाच्या माध्यमातून, रक्तदान शिबिराच्या माध्यमातून हजारो लिटर त्या ठिकाणी रक्त गोळा करून ती एक मदत लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम असेल, कुठे काही रुग्ण हे अतिशय आजाराने ग्रस्त असतील त्यांना मदत करण्याचं काम असेल, अनेक गोष्टी आहेत की ज्या प्रत्येक गोष्ट या ठिकाणी सांगता येणार नाही, परंतु या अशा अनेक उपक्रमांच्या माध्यमातून एक सामाजिक दायित्व पूर्ण करण्याचं काम हे संदीपदादांनी कायम केलेलं आहे. भविष्यातही त्यांच्याकडून याच सामाजिक दायित्वाची अपेक्षा निश्चितच आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून ही आहे आणि मला ठाम विश्वास आहे की ती अपेक्षा सुद्धा ते पूर्ण करतील.
सामाजिक राजकीय क्षेत्रात आणि त्याचबरोबर आर्थिक क्षेत्रामध्ये राहूनही अत्यंत मातीशी नाळ असलेलं असं हे व्यक्तिमत्व आज आपल्या सगळ्यांच्या साक्षीने पुन्हा एकदा त्यांना त्यांच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते. दोन ओळी आहेत की खुद ही को कर बुलंद इतना कि हर तकदीर से पहले खुदा बंदे से पूछे कि बता तेरी रजा क्या है. स्वतःला इतकं सक्षम बनवा, स्वतःला इतकं ताकदवान बनवा की ज्यावेळी देव आपलं नशीब लिहायला बसेल त्यावेळी देवाने आपल्यालाच विचारलं पाहिजे की सांग तुझ्या नशिबात काय लिहू. निश्चितच स्वतःचं व्यक्तिमत्व तितक्या ताकदीने सक्षमपणे घडवण्याची ताकद ही संदीपदादांमध्ये आहे आणि त्या ताकदीने त्यांनी भविष्यात त्यांना जे जे काही हवं आहे ते निश्चितच मिळवावं ही शुभेच्छा आणि सदिच्छा आज या प्रसंगी देते. आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा शेळके परिवाराच्या वतीने या ठिकाणी मनापासून आभार मानते आणि थांबते. धन्यवाद.
चिरंजीव संदीप, एक लहान भाऊ, त्याच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी हा जो काही रक्तदान आणि अभिष्ट चिंतनाचा कार्यक्रम आयोजित केला आहे, या निमित्त त्याला भरभरून शुभेच्छा मी या ठिकाणी देतो. खरं म्हणजे वडिलांचं आणि मुलांचं नातं आणि वडील भावाचं आणि छोट्या भावाचं नातं हे तसं अव्यक्त असतं, त्यामुळं हा भावना व्यक्त करताना मी पहिल्यांदाच उभा आहे. त्यामुळे सगळ्यांच्या मनात हा प्रश्न आहे की आता काय शुभेच्छा देणार. परंतु हा जो आमचा प्रवास आहे, कुटुंबाचा प्रवास सर्वप्रथम डोंगर खंडाळा या गावातून झाला. संभाजीराजे विद्यालयामध्ये बाबा प्राचार्य असतानाच त्या ठिकाणीच आमचं सगळ्यांचं शिक्षण झालं. परंतु बाबा आणि आई यांच्या संस्कारातून जे काही सामाजिक विचाराचे संस्कार आम्हाला मिळाले ते पुढे राजर्षी शाहू परिवाराच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्या सगळ्यांना माहिती आहे की जो काही परिचय आपल्याला झाला की एक जिद्दी व्यक्तिमत्व म्हणून संदीपकडे पाहता येईल आणि जे काही ठरवलं ते पूर्ण करण्यासाठी प्रचंड मेहनत घेण्याची तयारी याचं सगळ्यांनी अनुभव घेतलेला आहे. तर येणाऱ्या काळामध्ये जे जे काही इच्छा असतील त्या पूर्ण होतील अशी या ठिकाणी आपल्या सर्वांच्या साक्षीनं मी शुभेच्छा देतो. आणि आपण सगळ्यांनी गेल्या चार फेब्रुवारीपासून शेळके परिवारावर जे काही प्रेम दाखवलं त्यामध्ये तीन हजार बॉटलच्या रक्तदानाचा जो काही संकल्प केला होता तो पूर्ण करण्यासाठी आपण सगळ्यांनी जी प्रचंड मेहनत घेतली त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं या ठिकाणी विचारपीठावर असलेले लहाने सर असतील, बाकी सर्वच मान्यवर आणि विशेष म्हणजे जालिंदर भाऊ बुधवत यांचं मी विशेष आभार मानेल की दोन जिद्दी व्यक्तिमत्वांना शिवबंधनात बांधण्याचं कसब त्यांनी साधलं, त्याबद्दल मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
आणि येणाऱ्या काळामध्ये म्हणजे शाहू परिवारच नसेल, शिवसेना परिवार असेल आणि इतर समविचारी जे काही आपण चळवळ घेऊन जातो, या चळवळीला या वाढदिवसामधून अजून ऊर्जा मिळेल असं मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
करणारे या सर्वांचं मी या ठिकाणी आभार मानते, स्वागत करते. खरं तर संदीपजींचा वाढदिवस गेल्या कित्येक वर्षापासून आपण रक्तदान शिबिराने साजरा करतोय आणि वाढदिवस साजरा करणे हे आपल्या मराठी लोकांमध्ये खरं तर पहिल्यापासून नाहीये. मी म्हणजे फार खंडाळ्यापासून त्यांच्याशी संपर्क आलेला आहे, त्यामुळे लहानपणाचे जेव्हा फोटो पाहिले तेव्हा एकदा बिस्किटाचा केक बनवून सुरेखाताईंनी त्यांचा वाढदिवस साजरा केला होता. आणि आज म्हणजे त्यावेळेस अशी कल्पना परिवाराने केली नसेल की आज इतक्या मोठ्या स्टेजवर किंवा इतक्या ते सांगताना मला अतिशय आनंद होतो की म्हणजे जिल्हाभरात नसेल तर महाराष्ट्रभरात संदीप दादांचा वाढदिवस, संदीपजींचा वाढदिवस या ठिकाणी साजरा केला जातो. बऱ्याच लोकांचे फोन आले, जेव्हा स्टेटस ठेवलं, यांना काल चर्चा झाली आमची की वाढदिवस तुमचा आणि शुभेच्छा मला येत आहेत. म्हणजे काल रात्रीपासून बारा वाजेपर्यंत, एक वाजेपर्यंत हा शुभेच्छांचा स्वीकार हा चालू होता आणि सकाळी सहा वाजेपासून फोन सुरू आहेत. तर ही आमच्यासाठी, परिवारासाठी खूप मोठी गोष्ट आहे. मला वाटते खूप जास्त या ठिकाणी बाकीचे सर्व बोलणारच आहेत, फक्त या जिद्दी माणसाला आपल्या सर्वांची साथ सोबत असावी असं मला वाटते. परिवाराच्या वतीने सर्वांचे आभार मानते आणि संदीपजींना पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा देते देते त्यांच्या वाढदिवसाच्या. धन्यवाद.
शेळके साहेब ज्यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून संदीप दादांना समर्थ साथ, वेळ कोणती असो त्यामध्ये त्यांचं
हॅलो, अजून या कार्यक्रमातच आहे.
साहेब को मिल रहे.
काय एवढी?
हा नाही, बरं आहे. हा नाही, काही अडचण नाही. हो.